अरे भाई, तुला माफ करायचा लायकीचा आहे का असा तो?
बघा, असं जवळ घ्या ना, जवळ.
चप्पल सरळ ठेव वर.
माप दिसलं पाहिजे.
अरे डायरेक्ट
दिसतंय, 37 दिसतंय.
एवढा मोठा घोडा आहे, 37 किलो.
नाही नाही नाही,
नाही, आता केलंय.
नाही नाही.
जवळून घ्या ना, जवळून.
हे पहा. आणि रिमोट दाबा पुढे जाऊन, पुढे जाऊन रिमोट दाबा, पुढे जाऊन. काढलाय, काढलाय.
ओके, 75 किलोचं आहे हे. कोणतं बटन आहे याचं?
37 किलो.
इकडे बघा, हो, इथं बघा ना इथं.
37 किलो डायरेक्ट दिसतंय, दिसतंय. 75 किलोचं.
आणि परत दाबलं, परत.
हो, 75 किलो.
बघा, 37.
पुढे.
हो, आणि हे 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 पण त्याच्या सातदार ते. हो, ह्यो 32 किलो भरतोय, एवढा मोठा लोठ्या.
पुढे घ्या.
ह्यो 32 किलो. आणि हा रिमोटने चेंज केलं का 64 किलो, आणि रिमोटने चेंज केलं का 32 किलो येतोय लगेच. हो, 32 किलो. हो, हे यांचं काम.
दाखवले, दाखवले.
हे रिमोट यांचे. रिमोटने दाब, हाताने, हाताने दाब रिमोटने. हे 33 किलो आता पहा भरतोय. आणि रिमोट पुढे जाऊ ना, पुढे दाब ना, असा इथं पुढे दाब, असा इथं समोर.
कॅमेऱ्यात आला पाहिजे, वरती घ्या.
हा, हे बाय 66 किलो. आणि रिमोट दाखव, रिमोट, रिमोट दाखव ना, इकून दाखव. ह्या त्या हातात धर ना, त्या हातात तसं. आणि ह्यो रिमोट पहा आणि आता याचं वजन पहा, वजन दाबल्यावर रिमोटने. हो, 33 किलो वजन आलंय.
50%.